भारतीय जनता पक्ष आत्ता जन्माला आलाय, त्याच्या अगोदरचं जनसंघ होतं आणि त्याच्या अगोदरचं असणारं आर एस एस होतं. सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणपन्नास, पन्नास हे जे घटनेचा जो कालखंड आहे, या घटनेच्या कालखंडामध्ये सर्वात मोठा विरोध जर कोणी केला असेल बाबासाहेबांना त्यावेळेस, त्या कालावधीमध्ये असणारा या संघटनांनी केला अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे अमित शहाचं हाऊसमधलं असणारं जे काही वक्तव्य आहे की आंबेडकर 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 करण्यापेक्षा देव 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 असणारं जर नावं घेतलं असती तर ती जी जुनी मेंटॅलिटी आहे ती जुनी मेंटॅलिटी पुन्हा बाहेर.